मंडळी नमस्कार, DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. मंडळी, उद्या नऊ जानेवारी भव्य असं ओपन bailgada शर्यत मैदान मित्रांनो पार पडणार आहे. ते कऱ्हामाई केसरी पर्व दोन, मौजे गराडे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या ठिकाणी मित्रांनो हे भव्य दिव्य ओपन bailgada शर्यत मैदान मित्रांनो पार पडणार आहे. या मैदानाचे लाईव्ह लॉट मित्रांनो काढण्यात आले आहेत. या लाईव्ह लॉटमध्ये काही टॉपची नंदी कोणत्या गटामध्ये पळणार आहेत किंवा त्यांच्या चिठ्ठ्या कोणत्या गटामध्ये निघाल्या आहेत हे आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, या लाईव्ह लॉटमध्ये गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक दोनवरती निसर्ग गार्डन कात्रज या नावानं मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे. या गट क्रमांक पाचमध्ये तुम्हाला वांगड्या त्यांचा वजीर मित्रांनो पळताना दिसू शकते, कारण सुंदर मित्रांनो पळण्याची शक्यता जरा कमीच आहे. कारण अलीकडे झालेल्या वडगाव येथील मैदानामध्ये सुंदर हा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला होता. तुम्हाला माहीत असेल, सुंदर हा मित्रांनो सलग कधीही पळत नाही, कारण तो सुंदर गॅपनंच पळत असतो. त्यामुळे तुम्हाला या मैदानामध्ये वजीर पळताना दिसू शकते किंवा सुंदर जर या मैदानामध्ये पळण्यासाठी आला त्याबाबत जे आपल्याला जर मित्रांनो अपडेट मिळाली ती देखील तुम्हाला लवकरात लवकर पोहोचवली जाईल. त्याचबरोबर मित्रांनो, आपला आवडता रुस्तम हिंद केसरी बकासूरची चिठ्ठी देखील मित्रांनो या लाईव्ह लॉटमध्ये निघाली आहे आणि ती म्हणजे गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक चारवरती मित्रांनो बकासूरची चिठ्ठी निघाली आहे. या गटामध्ये तुम्हाला बकासुर पळताना दिसेल. जवळपास या नवीन वर्षातील मित्रांनो हे बकासूरचं चौथं मैदान असणार आहे. अलीकडे झाल्या तीनही मैदानामध्ये बकासुर हा गुलालाचा मानकरी ठरलेला आहे आणि हा आताही बकासूरचं हे चौथं मैदान मित्रांनो असणार आहे. या मैदानामध्ये गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक चारवरती मित्रांनो बकासूरची चिठ्ठी आहे. त्याचबरोबर मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचं काळीज सर्जा पंच्याऐंशी डबल झिरो हा देखील तुम्हाला या मैदानामध्ये शंभर टक्के पळताना दिसणार आहे. या मैदानामध्ये मित्रांनो सर्जाच्या नावानं दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत, ते म्हणजे गट क्रमांक पंधरामध्ये तास क्रमांक नऊ आणि गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक दहा असं सलग दोन गटामध्ये दोन चिठ्ठ्या मित्रांनो सर्जाच्या नावाने देखील निघालेल्या आहेत. या दोनपैकी गटामध्ये तुम्हाला सर्जा पंच्याऐंशी डबल झिरो देखील पळताना दिसू शकतोय. त्याचबरोबर मित्रांनो, खटाव तालुक्याची मुलुक मैदानी तोप म्हणून संबोधला जाणारा लक्षुमनराव हा देखील तुम्हाला या मैदानामध्ये पळताना दिसू शकतोय, कारण गट क्रमांक तीसमध्ये तास क्रमांक एकवरती लक्ष्मणरावच्या नावाने देखील मित्रांनो चिठ्ठी आहे. त्याचबरोबर मित्रांनो, बावधनकरांचा लक्ष्या हा देखील तुम्हाला या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. लक्ष्याच्या देखील मित्रांनो दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत, ती म्हणजे गट क्रमांक बत्तीसमध्ये तास क्रमांक दोन आणि गट क्रमांक तेहतीसमध्ये तास क्रमांक एक अशा दोन चिठ्ठ्या मित्रांनो बावधनकरांच्या लक्षाच्या नावानं निघाल्या आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, पिंटूशेट मोडक यांचा सुंदर उर्फ कॉकटेल हा देखील तुम्हाला या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. कॉकटेलची चिठ्ठी मित्रांनो गट क्रमांक चौतीसमध्ये तास क्रमांक आठवरती मित्रांनो निघालेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, देवाभाऊ मारणे मुळशीकरांचा सर्जा याची देखील मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे. ती म्हणजे गट क्रमांक पंधरामध्ये तास क्रमांक सातवरती मित्रांनो चिठ्ठी आहे. वैभवराव सुसगाव ज्या सर्जाचे नियोजन करत असतात तो सर्जा आहे मित्रांनो. वडगाव मैदानामध्ये तुम्हाला पाहित असेल, लखन आणि सर्जा जोडी मित्रांनो पळवली होती आणि सेमीला देखील चांगल्या रीतीने गाडी पळून मित्रांनो सेमी पास झाला होता, परंतु गाडीमध्ये खाली सुट्टीच्या रेषेवरती सुट्टी मेकरचा पाय पडल्यामुळे गाडी मित्रांनो बाद देण्यात आली होती. तो हा सर्जा मित्रांनो तो देखील तुम्हाला उद्या पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या लाईव्ह लॉटमध्ये एकनिष्ठ स्वर्गीय रणजित निंबाळकर सर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या नावानं देखील मित्रांनो एक चिठ्ठी निघाली आहे. ती म्हणजे गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक नऊवरती निघाली आहे. म्हणजेच बकासूरची ज्या ज्या गटामध्ये मित्रांनो चिठ्ठी आहे तास क्रमांक चारवरती, त्याच गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक नऊवरती विठ्ठल नानांच्या नावाने देखील मित्रांनो चिठ्ठी आहे. या मैदानामध्ये मित्रांनो विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा नाग्या किंवा नानांच्या नियोजनामधील दुसरा कोणता नंदी असेल तर तो मैदान तो तुम्हाला पळताना मित्रांनो दिसू शकतोय. त्याबाबत आपल्याला जी काही अपडेट मिळेल ती तुमच्यापर्यंत मित्रांनो नक्कीच पोहोचवली जाईल. मित्रांनो, या लाईव्ह लॉटमध्ये ज्या काही टॉपच्या नंदींच्या चिठ्ठ्या निघाल्या आहेत ते अपडेट आपण तुम्हाला मित्रांनो दिले आहे. आणि हे लक्षात असू द्या की या लाईव्ह लॉटमध्ये निघालेल्या चिठ्ठ्यांमध्ये किंवा त्यांच्या पहिरेकरांच्या देखील चिठ्ठ्यांमध्ये नियोजनानुसार गटामध्ये मित्रांनो बदल देखील होत राहत असतो. त्याबाबत अपडेट आपण तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवत असतो. या गटांमध्ये देखील जरी काय बदल झाला किंवा चेंजेस झाले तर ते तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवले जातील. त्यासाठी आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.